आपला भारत देश सणांचा आणि परंपरांचा देश आहे आणि त्यातही कोकण म्हणजे निसर्गाचं वरदानच. इथला प्रत्येक सण निसर्गाशी अगदी जवळून जोडलेला आहे. असाच एक महत्त्वाचा आणि मनमोहक सण म्हणजे गौरी गणपती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वनस्पती रूपी गौरींचे आगमन. हो, अगदी बरोबर ऐकलं तुम्ही. जाणून घेऊया halad, tirada, aghada आणि sontala या चार पवित्र वनस्पतींबद्दल आणि गौरी आगमनात त्यांचं नेमकं महत्त्व काय आहे. तर चला जाणून घेऊया या अनोख्या गौरी गणपतींबद्दल.
राम राम मंडळी, मी अक्षय तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ता मी आहे रत्नागिरी स्टेशनवरती आणि आपण आलो आहोत कोकणात. C S M T Sawantwadi गाडी पकडून आपण रात्री बारा वाजता ट्रेनमध्ये बसलो आणि त्यानंतर आत्ता सकाळी ते अकरा वाजे जवळ, म्हणजे आता अकरा तास उलटून गेले, आपण अजून आपला प्रवास चालू आहे. तर आपण कुठे चाललो आहोत आणि आपण पुढचे दोन तीन दिवस तरी कोकणामध्येच आहोत आणि पूर्ण गौरी गणपतीच्या सणासाठी आपण आलो आहोत आणि तो पूर्ण आपण कॅप्चर करणार आहोत. तर त्या सर्वांची माहिती आणि पूर्ण काही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ मी शेवटपर्यंत नक्की पहा आणि येणाऱ्या व्हिडिओसाठी जे काय असेल ते मी तुम्हाला दाखवेलच. तर चला करूया आपला हा कोकणातला प्रवास सुरू.
गणेशोत्सवाच्या काळात कोकणात जाणाऱ्या रेल्वे गाड्यांना प्रचंड गर्दी असते. अशा परिस्थितीत आमच्याकडे कोणतेही रिझर्वेशन नसतानाही आम्हाला इझिली बसण्यासाठी जागा मिळाली, हे आमचे भाग्यच. मात्र अनेक प्रवासी उभे राहूनच प्रवास करत होते. सकाळी जेव्हा जाग आली तेव्हा आमची गाडी सावर्डा रेल्वे स्थानकामध्ये येऊन पोहोचली होती. खिडकीतून बाहेर पाहिले असता अनेक चाकरमानी आपापल्या गावी पोहोचल्याच्या आनंदात आणि चेहऱ्यावर एक समाधानाचे भाव घेऊन घराच्या दिशेने मार्गस्थ होत होते. तोच उत्साह आणि निसर्गाचा अनुभव घेत आम्ही देखील आमच्या इच्छित स्थळी जाण्यासाठी मार्गस्थ झालो.
तेरा तेरा फायनली आपण आता येऊन पोहोचलेलो आहोत विलवडे स्टेशन. रत्नागिरी पुढे दोन स्टेशन, विलवडे स्टेशन. तर ह्या आहेत आपल्या प्रणाली मॅडम. आपण चाललोय यांच्या घरी. त्यांनी आपल्याला बोलवलं होतं गौरी गणपती सणाला त्यांच्या गावी. तर आता पुढचे तीन दिवस आपण यांच्या घरी असणार आहोत. गौरी गणपतीचा पूर्ण सण पाहणार आहोत. माझा हा पहिला अनुभव असेल. अरे ते बघ तिथे.
आज आपण माझ्या ऑफिस कलीग कृणाली यांच्या गावी म्हणजेच कोकणच्या निसर्गरम्य कुशीत वसलेल्या रिंगणे कोंडगाव येथे आलो आहोत.
वा वा वा, एक नंबर. तेरा तासाच्या प्रवासानंतर आहे ना, असं खुल्या पाण्यामध्ये पोहण्याची मजाच वेगळी आहे. आणि आता आम्ही आलो म्हणजे रात्री बारा वाजता आम्ही ट्रेन पकडली सी एस एम टीवरनं सावंतवाडी, आणि विलवडेला आम्ही आज दुपारी पोहोचलो बारा ते सव्वा बाराच्या आसपास. आणि त्यानंतर आता आम्ही घरी आलो आहोत कृणालीच्या. आणि आता मस्तपैकी पोहायला म्हणजे आंघोळ करायला नदीवरती आलो, भारी वाटते. कोकण, कोकणातला पाऊस, कोकणातला गणेश उत्सव, हे सगळं आता अनुभवणार आहे मी तीन दिवस, तर मजा ही येणारच आहे. चला,
हे जमीन का इकडे वरती बघ, व्हिडिओ काढतोय तो, तुझा ब्लॉग बनवून टाकतोय. हे का असंही टाकतोय काय? हो, आणि संध्याकाळी टाकायचं, आता काय टाकतो? काय?
आता एकदम मस्त वाटतंय, मोकळ्या पाण्यात पोहायला भेटलं ना, अंग असं मोकळं मोकळं झालेलं आहे. चला बघूया आता पुढे पुढे काय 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 बघायला भेटतं आपल्याला. सगळे गौरी आणायला चालले, आता गौरी आगमन होणार आहे थोड्या वेळात, आपण पण जाणार आहोतच, पण पाऊस जोरात येतोय. हा, जोराचा पाऊस आलेला आहे.
तर म्हणजे आता गौरींचे आगमन होणार आहे. सगळे महिला मंडळ निघालेत नदीच्या दिशेने. आता हे काय रिच्युअल असतं असतं ते आपण पाहूया. आता मलाही पहिल्यांदाच बघायला भेटणार आहे. थोडीशी माहिती मी त्यांच्याकडून ऑलरेडी घेतलेली आहे की कसं असतं काय असतं. तर चला जाऊयात, आपल्याला कळेल आता.
आज आपण कोकणातील एका खास परंपरेबद्दल जाणून घेणार आहोत. तुम्ही कधी ऐकलंय का की कोकणात गौरीच्या आगमनासाठी चार विशिष्ट प्रकारची झाडं वापरली जातात? तर होय, ही झाडं म्हणजेच केवळ वनस्पती नाहीत, तर ती गौरींचं रूप मानली जातात. चला तर मग जाणून घेऊया halad, tirada, aghada आणि sontala या चार पवित्र वनस्पतींबद्दल आणि गौरी आगमनात त्यांचं नेमकं महत्त्व काय आहे ते जाणून घेऊयात. चर्चा करूया पहिल्या झाडाबद्दल म्हणजेच हळदीच्या झाडाबद्दल. halad केवळ मसाल्याचा पदार्थ नाही, तर भारतीय संस्कृतीतलं मांगल्याचं आणि सौभाग्याचं प्रतीक. गौरी ही साक्षात पार्वतीचं रूप आणि तिला halad अत्यंत प्रिय आहे. कोकणात अनेक घरांमध्ये गौरीच्या आगमनाच्या दिवशी हळदीचं ताजं रोप आणलं जातं. या रोपालाच गौरीचं प्रतीक मानून तिची पूजा केली जाते. हळदीचा तो पिवळा धमक रंग घरात सकारात्मक ऊर्जा, भरभराट आणि समृद्धी घेऊन येतो अशी श्रद्धा आहे. जणू काही निसर्गाच्या रूपात स्वतः देवी गौरीच आपल्या घरी विराजमान झाली आहे. आता बोलूया दुसऱ्या आणि सर्वात महत्त्वाच्या झाडाबद्दल, तिरड्याच्या झाडाबद्दल. तुम्ही पावसाळ्यात गुलाबी पांढऱ्या रंगाच्या नाजूक फुलांनी बहरलेलं हे झाड नक्कीच पाहिलं असेल. याला गौरीची फुलं असंही म्हणतात. कोकणातल्या अनेक गावांमध्ये तर या तिरड्याच्या रोपालाच गौरी मानलं जातं. गौरी आगमनाच्या दिवशी सुवासिनी बायका एकत्र जमतात, नदीच्या किंवा विहिरीच्या काठावर जातात आणि तिथून मुळासकट तिरडाची रोप घेऊन येतात. मग या रोपांना घरी आणून त्यांना साडी नेसवली जाते, दागिने घातले जातात आणि एखाद्या लहान मुलीप्रमाणे तिचं कौतुक केलं जातं. वाजत गाजत तिचं घरात स्वागत होतं. गौरी म्हणजे माहेरवाशीण आणि पावसाळ्यात निसर्गाच्या कुशीतून आलेलं हे रूप म्हणजे जणू तिचंच रूप. निसर्ग आणि देव यांना जोडणारी ही परंपरा किती सुंदर आहे नाही का? तिसरं झाड आहे आघाड्याचं झाड. aghada आपल्याला रस्त्याच्या कडेला किंवा शेताच्या बांधावर सहज दिसतो. अनेक जण याला एक साधं रानगवत समजतात, पण याचं महत्त्व खूप मोठं आहे. aghada हा दुष्ट आणि नकारात्मक शक्तींना दूर ठेवतो असं मानलं जातं. गौरीच्या आगमनाच्या वेळी halad आणि तिरड्याच्या रूपासोबत आघाड्याचं रोप आवर्जून आणलं जातं. यामागचा उद्देश हाच, गौरीच्या आगमनाने घरात केवळ सुख समृद्धीच येऊ नये, तर घरातील आजारपण, संकट आणि वाईट शक्तींचाही नाश व्हावा. एक प्रकारे aghada हा घराचा रक्षणकर्ता म्हणून काम करतो.
आणि चौथं झाड आहे sontala किंवा सोनटक्का. या फुलाचा सुगंध तुम्ही कधी घेतला आहे का? नसेल घेतला तर नक्की घ्या. सोनतळ्याचा वापर मुख्यत्वे त्याच्या सुगंधासाठी आणि पावित्र्यासाठी केला जातो. गौरीच्या पूजेसाठी आणि आरास करण्यासाठी ही फुलं वापरली जातात. काही घरांमध्ये याची पानं किंवा फांदी गौरीच्या मूर्तीजवळ ठेवली जाते. याच्या सुगंधाने घरात एक प्रसन्न आणि मंगलमय वातावरण निर्माण होतं. असं म्हणतात की देवीला ही सुगंधी फुलं अर्पण केल्याने तिची कृपा लवकर प्राप्त होते. तर मित्रांनो, halad, tirada, aghada आणि sontala ही चार झाडं म्हणजेच कोकणातील गौरी आगमनाचा आत्मा आहेत. halad समृद्धी देते, tirada गौरीचं रूप घेऊन येतो, aghada रक्षण करतो आणि sontala घरात सुगंध आणि प्रसन्नता भरतो. ही परंपरा आपल्याला शिकवते की देव कुठे मंदिरात किंवा मूर्तीत नाही, तर तो आपल्या सभोवतालच्या निसर्गातच वसलेला आहे. निसर्गाची पूजा करणं म्हणजे देवाचीच पूजा करण्यासारखं आहे. नदीच्या काठी, पाणवठ्याच्या ठिकाणी महिला अशा प्रकारे सारवून घेऊन नंतर रांगोळी काढून त्या ठिकाणी ही चारही झाडांची विधिवत पूजा करून घेतात. पूजा करून झाल्यानंतर ज्या महिलेने पूजा केली आहे ती महिला नदीच्या पाण्यामधून डोळे न उघडता पाच दगड काढून ते आपल्या कळशीमध्ये घेते. त्यानंतर या चारही झाडांना म्हणजेच गौराईंना घेऊन ती महिला घराच्या दिशेने प्रस्थान करते. परंतु घराकडे येत असताना तिने मागे वळून पाहायचं नसतं. तर ती महिला घरापर्यंत येते. त्यानंतर घरी आल्यानंतर गौरायांची दृष्ट काढून त्यांना घरात घेतलं जातं. त्यानंतर घरात आणल्यानंतर त्यांना गणपतीच्या बाजूला विराजमान केलं जातं आणि त्यांची पूजा केली जाते. आता रात्रीचे साडेसात वाजलेत. मी आणि ऋतिक आम्ही चाललो त्यांच्या वाडीतील एका घरी, ज्या ठिकाणी आता आज भजन आहे त्यांचं, आणि सगळे वाडीतली मंडळी एकत्र जमा होऊन त्या ठिकाणी भजन करणार आहेत आज. आणि आम्ही ज्या रस्त्याने चाललोय तो रस्ता एकदम असं जंगला जंगलातला आहे, असं वाटतं ट्रेकिंग करतोय,
जंगलातच आले म्हणा, जंगलातच.
फुल ट्रेकिंग सारखी वाईब आहे. आता अंधारामध्ये तुम्हाला काय मी एवढं जास्त काय दाखवू शकत नाही, नाही दाखवलं असतं दिवसात असं तर नक्कीच दाखवलं असतं. चला बघूया, पाहूयात आपण कोकणातलं भजन.
तर मंडळी, गावात चालू असलेल्या मुसळधार पावसामुळे आपण खूप काही शूट करू शकलो नाही, परंतु पुढील भागात आपण पाहणार आहोत कोकणातील निसर्ग, gauripujan, बहारदार भजनं आणि लोकगीतावर थिरकणारे कोकणकर मंडळी. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हाच अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, मजेत राहा आणि मेन म्हणजे फिरत राहा. तुझ्या हाताने दे. धन्यवाद. बस.